हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आणि रेग्युलरली व्हिडिओज येत नाही आहेत आणि लवकरच मी प्रयत्न करेन रेग्युलर स्टार्ट करण्याचा. बरीचशी कारणं आहेत त्यामुळे पुढे मागे होतं आहे. आणि आजचा जो व्लॉग आहे हा 2-3 दिवसाचा मिक्स असा असणार आहे. तर इथे मी बनवते आहे उपमा आणि दुपारची वेळ आहे आणि कधी कधी असं होतं की काहीच खावंसं वाटत नाही, मग असं काहीतरी लाईट करून खावं असं वाटलं आणि आज थोडंफार असंच झालं होतं. आणि रोजचं जे जेवण असतं आपलं भाजी भाकरी डाळ भात ते नको होतं. म्हणजे सकाळी भाजी भाकरी बनली होती पण दुपारी खायला नको वाटत होतं काही पण असं हेवी. सो उपमा बनवला आणि मला स्पेशली माझ्या हातचा उपमा आवडतो. म्हणजे मी ज्या पद्धतीने करते, मी मुगाची डाळ घालून किंवा उडदाची डाळ घालून बनवते. आता पूर्ण प्रोसेस मी इथे व्यवस्थित दाखवली नाही आहे, शूट केली नाही आहे. नेक्स्ट टाईम जेव्हा पण मी बनवेन तेव्हा तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. त्यानंतर त्याच दिवशी आम्ही आलो होतो दुर्गामाता मंदिरमध्ये, कारण इथे भागवत कथासप्ताह सुरू होता आणि त्यानिमित्ताने आज इथे कन्यापूजनाचा कार्यक्रम होता आणि मुलींना त्यासाठी आमंत्रण होतं. सो मुलींना घेऊन आम्ही त्या कन्यापूजनसाठी आलो होतो. एक वेगळाच अनुभव जो आहे अनुभवायला भेटला. त्यानंतर प्रवचन वगैरे होतं, ते देखील आम्ही थोडंफार अटेंड केलं. खूप छान असं वाटलं, खूप छान असा एक्सपिरियन्स होता. तर चला आता मी तुमच्याशी एक खूप उपयोगी अशी टीप जी आहे शेअर करणार आहे. आपल्या किचनमधला सगळ्यात मूलभूत जो घटक असतो तो म्हणजे गॅस. आणि आपल्या गॅसचे जे बर्नर असतात ते वारंवार खराब होत असतात, तर त्यासाठीची टीप आहे. तर काय करायचं आहे, बर्नर स्वच्छ करण्यासाठी गरम पाणी घ्यायचं आहे, अगदी उकळतं असं, त्यामध्ये बर्नर घालायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये इनोचा हाफ पॅकेट किंवा तुम्ही खायचा सोडा घालू शकता आणि अर्धा लिंबू मी यामध्ये पिळलेला आहे आणि हे 10 मिनटापर्यंत रेस्ट करायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग बर्नर घेऊन आपल्याला जो आपण लिंबू वापरला होता तोच लिंबू घेऊन थोडा थोडा इनो त्यावर लावून व्यवस्थित असा घासायचा आहे. आता इथे बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला आपल्याला करायची आहे सगळी प्रोसेस. काय होतं की आपण स्वयंपाक आपला रोजच्या रोज बनत असतो, काहीही बनत असतं, दूध म्हणा काय म्हणा, ते ओतू जात असतं किंवा काहीही होत असतं, सांडत वगैरे असतं आणि त्यावेळेस आपण बरोबर जे आहे साफ करून घेतो, पण त्याचे जे कण असतात तिथून आत गेलेले असतात आणि नंतर ते घट्ट झाले की मग आपलं गॅस व्यवस्थित पेटत नाही. सो ही प्रोसेस महिन्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही नक्कीच करू शकता आणि तुमचं जे गॅस आहे त्याची जी लाईफ आहे ती खूप जास्त दिवस टिकवू शकता. तर बघू शकता इथे लिंबू घासून झाल्यानंतर मी ब्रश जो आहे त्याने इनो थोडा थोडा लावून व्यवस्थित दोन्ही बाजूने स्वच्छ करून घेते आहे. त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला ते वॉश करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला लगेचच जो आहे खूप सारा फरक जो आहे जाणवून येईल. नक्कीच ही जी टीप आहे, ट्रिक आहे, नक्की याचा वापर करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नक्कीच तुम्हाला हे आवडेल, मला 100% गॅरंटी आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्ही ही टीप जी आहे वापरली तर.
तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं होतं की हा व्हिडिओ जो आहे 2-3 दिवसाचा मिक्स असा असणार आहे. तर हे जे शूट आहे हे आहे मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारचं आणि पूनमच्या घरी आणि म्हणजे आमच्या नंदुबाईंच्या घरी आम्ही आलो होतो. त्यांनी उद्यापन ठेवलं होतं दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी. आता बरेचसे आहेत ज्यांनी पहिल्या दिवशीच पहिल्या गुरुवारीच केलं आहे उद्यापन, काहींनी दुसऱ्या गुरुवारी केलं आहे, काही तिसऱ्या गुरुवारी, काही चौथ्या गुरुवारी असं होतं. आणि यावेळेस आम्ही गावी पूजन करतो. मी लास्ट टाईम पण तुम्हाला सांगितलं होतं गावी जे आहे आम्ही मार्गशीर्ष पूजवतो, पण पहिल्या गुरुवारी आम्हाला जाता नाही आलं आणि दुसऱ्याही नाही जाता आलं. म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या असं आम्ही जात असतो. तर पहिल्या काही कारणामुळे पहिल्या गुरुवारी काही कारणामुळे जाता नाही आलं. आता शेवटच्या गुरुवारी आम्ही जाऊ गावी पूजनासाठी आणि त्याच दिवशी मग उद्यापन वगैरे होईल. तर आज पूनमच्या घरी आलो होतो आम्ही. ही पूनम, हिला तुम्ही ओळखत असालच. तर खूप छान असं त्यांनी आरास मांडला होता. आणि हो, तुम्ही कोणत्या गुरुवारी उद्यापन करणार आहात किंवा ऑलरेडी केलेलं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे मैत्रिणींनो, कारण मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमचे कमेंट्स खूप मॅटर करतात आणि खूप जास्त प्रोत्साहन मिळतं. आणि मी आशा करते की या व्हिडिओच्या खाली भरपूर अशा कमेंट्स येतील आणि नक्की करायचं आहे. प्रत्येकीने मला सांगायचं आहे की कोण कोण पूजतं मार्गशीर्ष महिना किंवा उद्यापन कुणी केलं किंवा कधी करणार आहात, मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. पूनमच्या घरचं हळदी कुंकू आटोपून आम्हाला जायचं होतं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आरतीसाठी. त्याचबरोबर महाप्रसाद देखील होता. तर ते सगळं आम्ही आज अटेंड केलं आणि त्यातलेच काही क्षण जे आहेत मी शेअर केलेले आहेत. त्याचबरोबर राशीच्या शाळेतील क्रीडा स्पर्धा म्हणजे ॲन्युअल स्पोर्ट्स जे होते त्यात तिथलेही काही क्षण जे आहेत मी शेअर केलेले आहेत व्हिडिओच्या शेवटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.